हॅलो ताई. हाय निलेश दादा, कशा आहात? Welcome to live. Hello Zubair, कशा आहात ताई? साहेब जेवल्या का? हो दादा जेवले. तुम्ही जेवले का? तुम्ही जेवले का? अरे बापरे. नाही झालं. आज लवकरच ओ my लाईव्हला. हो ग, आज लवकर चालेल. एक मिनिट हा. नाही अजून बाई, स्वयंपाक चालू आहे. Okay okay. हम्म. आहे ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे. Thank you Sarika ताई. लाईक केले ताई, धन्यवाद दादा. लाईक करा खरंच. तुम्ही काय बनवलं होतं आज? आम्ही का आज आपल्याकडे काशीबाई आली होती ना. हम्म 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 पाहुणे आलते. हम्म. माझा मेसेज वाचा की. हो, वाचला ना तुमचा मेसेज.
मला व्हिडिओ पहा पाण्यापासून मॅडमचा एक नंबर आवडते. Thank you so much. काय चाललंय मग ताई? काय नाही होत आहे. हम्म मी जेवले, तुम्ही जेवले का? बनवा की ताई एक व्हिडिओ. बरोबर. जय गजानन माऊली ताई. ओके. लय लवकर झालं जेवण. हा, पाहुणे आले होते, मग स्वयंपाक केला, जेवले, बसले. एवढ्यात घेते. त्याला म्हणलं होतं राहा राहा, त्याला म्हणलं आजचे दिवस राहा, पण नाही राहिले ते. आहेत की मला मुलं. मॅडम काय खाताय तेवढं सांगा. मी काय बडीशेप खाते. गणपती बाप्पा माझ्या अति लाडक्या संगीता ताईला खुश ठेवा. Thank you Nitin, thank you so much. Love you Nitin. तुला पण खुश ठेव गणपती बाप्पा. जय भीम जय भीम. ओके. पठाण हाय राहुल, कसे आहात ताई? मी ठीक आहे ताई. गायकवाड ताई नाही जातात का? ओके. काय काकू लय भांडता तुम्ही? लय भांडते तुम्ही? मग भांडण कधी बघितलं होय? नमस्कार मॅडम, कसे आहात आपण? आपला परिवार? हो सगळे आम्ही ठीक. तुम्ही कसे आहात? तुमचा परिवार कसा आहे? अच्छा ओके ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही रोज बघता का माझं भांडण? Thank you thank you. काय करणार?
जेवण झालं का ताई? झालं झालं झालं. नाही हो, आमची ताई जशास तशी आहे. Thank you Nilesh दादा, बिग फॅन ताई. Thank you Pathan. दाजी का भांडणं करतात ताई आजकाल? ते घर घ्यायचंय ना त्याच्यामुळं. सुप्रिया ताई, ते काय घ्यायचं असलं ना आमच्या घरात की अशीच भांडणं करतात. काय घ्यायचं म्हणलं ना की लगेच भांडणं सुरू करतात कशाहून पण. खूप दिवस झालं गाणं नाही बोलणार. डाव्या हातान साडीवर करा, हो डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा, उजव्या हातात सामान धरा. बस का? लाईक करा आता. चला संदीप भाऊ, हसू नका, लाईक करा लवकर. मी तुमची फरमाईश पुरी केली का नाही? तुमचं मन राखलं का नाही मी? मग चला पटकन लाईक करा. तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीची शपथ. चला लवकर होईल ताई तुमचं घर. Thank you so much. Like करा भावांनो बहिणो पटापट. नोबड्या हो मग, नाही तर काय नोबडे लाईक नाहीत करीत, फक्त म्हणतात काय, फक्त म्हणतात हे गाणं बोला ते गाणं बोला. लाईक केलं, thank you so much. हो डाव्या हातान साडीवर करा, हो डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. शेजारीन बाई तुमचा टीव्ही. काय तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव का झिरपी फाटा. हा हा हा, अच्छा, ओके ओके. शेजारीन बाई तुमचा टीव्ही, माझ्या पोराला पाहू द्या, बाबूला आतमध्ये घ्या, भले गोट्या बाहेर राहू द्या. आता काय करायचं होय सांगा? ज्याची त्याची सोच आहे की दादा, ज्याची त्याची सोच. काय बोलणार आपण अशा सोचवर. हाय जय भीम. लाईक करीत जा, व्हिडिओ पण बघत जा भावांनो बहिणो. काय राव तुम्ही व्हिडिओ नाहीत बघत, काय नाहीत, लाईक पण नाहीत करीत, सपोर्ट पण नाहीत करीत, असं नका जाऊ राव. करजा कधीतरी काहीतरी.
दादा एकच कमेंट बार बार नका टाकू प्लीज. किती वाजले आता? नऊ वाजलेत का आठ वाजले काय माहित. बरं मग मी नऊ वाजता येते लाईव्हला भावांनो बहिणींनो. सगळ्याला म्हणते नऊ वाजता लाईव्हला येते. हम्म, हो मी ठीक आहे, तू कशी आहे? का थांबू? Okay okay. Hello ताई, तू कशी आहेस? मी ठीक आहे रे बाळा. गाणं छान आहे, लोक चुकीचं समजतात ते गैरसमज आहे. होय, हे बरोबर आहे की तुमचं. श्याम, श्याम आहे का तुमचं नाव? बरोबर बोलले तुम्ही. हे बघा गाणं अं, कधी हे नसते, पण ते लोक कसं माहिती का, चुकीचा अर्थ काढतात त्याचा. ते एक नाही का झुंबड झुंबड, आमचा काळा कोंबडा तुमची लाल कोंबडी ग, ते नाही का? मावशी बरा आहात का? हो रे बाळा, मी बरी आहे. तू कसा आहे? मला छान वाटतं गाणं. हो, ऐकायला मराठी गाणे खूप छान वाटतात, मस्त वाटत. मला पण आवडतंय बरं का ताई हे गाणं. श्याम दादा, दादा ना, मला पण खूप आवडतंय म्हणायला. हो, आज लवकरच आले. मस्त आहे, तुमचा खूप मोठा फॅन आहे. Thank you so much. आवाज पण छान आहे. Thank you so much.
बरं चला, नऊ वाजता येऊ का लाईव्हला मग? आता चार्जिंग पण नाही आहे माझ्या ह्याच्यात. आता किती वाजले? सात वाजले. भावांनो बहिणींनो, नऊ वाजता भेटूया आपण लाईव्हला. बरं का? झालं का ताई जेवण? हो ताई. सहा नऊ वाजता संगीता प्रोडक्शनच्या लाईव्हला येऊ हा. आता माझ्या फोनमध्ये चार्जिंग पण नाही आहे. चला बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काय.